खरं तर आपण त्या साईडला पण व्हिडिओ करणार आहे, ती दुसरा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. दुपारी किंवा संध्याकाळपर्यंत ती पण अपलोड होईल. आपण भेटेल त्या फुलावर करणारच आहे. या साईडला आलेलो त्या निमित्तानं म्हणून या साईडला आपण व्हिडिओ केला. ह्याच्या आधी पण पूर आल्यावर या साईडला व्हिडिओ टाकलेला. आणि पाण्याची गती पण बघू शकता तुम्ही बाबा किती आहे गती, भरपूर प्रमाणात गती आहे. बघा या साईडला पण बघू शकता. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून सांगा. आणि बघा या ठिकाणी बघा रानं वगैरे जे आहे ते पाण्याखाली गेलेले आहेत बघा, बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून रानं पाण्यामध्ये गेलेली आहेत. आणि इकडे झोपडपट्टी जी आहे त्यातली काही घरं पाण्यामध्ये गेलेली आहेत बघा. हा तिकडं मंदिर वगैरे तर पाण्याखाली गेले. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते आपला कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि अजूनही आपल्या आय डीला बाकीचे व्हिडिओ आहेत ते पण नक्की बघा शेवटपर्यंत आणि कमेंट करून सांगा कसं वाटतं ते. Bye bye. मित्रांनो मी आलो होतो आज लोखंडी पुलावर. तर काल सत्तर हजार किलचिक पाणी सोडलेले ते पंढरपुरात दाखल झालेलं आहे. तर तीच व्हिडिओ करण्याचा हेतून तुम्हाला दाखवण्याच्या हेतून व्हिडिओ केला मित्रांनो. वारं भरपूर प्रमाणात असल्यामुळे जरा आवाज कॅप्चर होईल का नाही माहित नाही, पण तर तेवढा आवाज काढून मी वाढवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. जी कोण नवीन होतं त्यांनी सबस्क्राईब करा विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि आपल्या आयडीला अजूनही बाकीचे व्हिडिओ आहेत ते नक्की सांगा कसे वाटते ते. आणि पाणी बघा वाढायला सुरुवात झालेली आहे, सत्तर हजार किलचिक पाणी सोडलेलं पंढरपुरात दाखल झालेलं आहे. बांधारा दगडी पूल वगैरे तर पाण्याखाली कालच जात होतं आणि आता पूर्णपणे दिसत पण नाही एवढं पाण्याखाली गेलेले. मंदिर आहे ती पण भरपूर पाण्याखाली गेलेली. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसं वाटतं ते कमेंट करून सांगा. Bye bye. अरे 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 बघा मित्रांनो, पंढरपूरला पाणी सोडलेलं पोचलेलं आहे बघा. उजनीतून काल सकाळीच सहा वाजता सत्तर हजार किलसेक पाणी सोडलेलं होतं, तर ते पंढरपूरला काल रात्रीपर्यंत दाखल झालेलं आहे बघा. पाणी वाढायला सुरुवात झालेली आहे. आणि मी आलेलो आहे लोखंडी फुलावर बघा. पंढरपूरचा ऐतिहासिक फुल आहे लोखंडी फुल.
तर बघा त्याला लागायला केवढं पाणी कमी आहे, म्हणजे भरपूर प्रमाणात पाणी सोडलेलं आहे. आणि या ठिकाणी बघा आईला फुल आहे, आईल्या फुलाला पण बघा केवढं पाणी लागलेलं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. हवा गाड्या ती वरून वाहायला लागल्या बघा, चालू आहेत वाहने. तर ही आईल्या पूल आहे आणि ही आहे लोखंडी पूल. पंढरपुरात कोण व्हिडिओ बघत असेल तर त्यांना माहीतच आहे. आणि इकडं हाय बघा ही दगडी फुल, तर काय पाण्याखाली गेलेलं आहे बघा. आणि वाहन वाहत्यात ते नवीन फुल.